नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे याच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि त्याचा निकाल यायच्या आधी एक मी व्हिडिओ बनवला होता की भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तर राज्याची परिस्थिती कशी असेल. <laughs> त्याच्यामध्ये ते फार लोक पाहत नाहीत, चांगले व्हिडिओ नाही पाहत लोक. त्याच्यामध्ये स्पष्ट असं मी म्हटलं होतं की भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुतीचं सरकार आलं तर खून प्रचंड प्रमाणामध्ये होणार आहे आणि आता खून जवळजवळ शंभराच्या आसपास झालेले आहेत, लक्षात ठेवा. बलात्कारांचं प्रमाण वाढणार आहे, महिलांचा विनयभंग होणार आहे, दंगली वाढणार आहे, जातीय दंगली, आरक्षणाच नाही का ते आंदोलन वगैरे फार होणार आहेत आणि चोरा चिलटांचा सुळसुळाट संपूर्ण राज्यभर होणार आहे असं मी भाकीत केलं होतं. महायुतीचं सरकार यायच्या आदल्या दिवशी म्हणजे निकालाच्या आदल्या नाही, एकच दोन तास आधी फक्त मी असं केलं होतं, एक म्हणजे आदल्या दिवशीच केलं होतं. तुम्हाला खरं सांगू का, नगरसेवक, आमदार, खासदार आणि मंत्री आणि राजकारणाशी संबंधित व्यक्ती त्यांच्या नडग्या सडकायला पाहिजे. मी असा पण एक व्हिडिओ केला होता की ह्यांना हाना मारा ठोका कापा ह्यांची लक्तर वेशीवर टांगा या राजकारण्यांची, कारण सगळ्या समस्यांचं मूळ राजकारणी आहेत, लक्षात ठेवा. तुम्ही राजकारण्यांना साधं समजू नका. पहिली गोष्ट ही आहे की राजकारण्यांना जाणीव करून द्या की तुम्ही जनतेच्या हितासाठी, जनतेच्या सेवेसाठी तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे. तर ते म्हणजे असं राज्य करायला निघाले, पण राज्य करणे म्हणजे सुद्धा ते इंग्रजांनी नाही का केलं होतं तसं, आणि टिळकांनी दिलं होतं की सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का. म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि ते एवढं दासांनी, ते सुरेश धसांनी लावून धरलं, त्याचे परिणाम काय होणार आहेत? त्याचे परिणाम काहीही होणार नाहीत, लक्षात ठेवा. हे सरकार न्याय देऊ शकत नाही. हे सरकार नाही, सरकार कुठलीही असू द्या, ते न्याय देऊ शकत नाही. राजकारणी हे गुंडाळ, नालायक, नालायक म्हणजे ज्यांची योग्यता नाही, लायकीचे नाहीत, अशाच व्यक्ती या याच्यामध्ये पुढे येतात बरं का.
बलात्कारांना पाठीशी घालणारे राजकारणी, गुंडगर्दी करणाऱ्या पाठीशी घालणारे राजकारणी, भूमाफिया. तुम्हाला सांगतो, ही सुद्धा बारीक गोष्ट आहे छोटीशी, ही वाट तेवढी सोपी नाही आहे. आज अख्ख्या राज्यभर भूमाफियांनी उच्छाद मांडलाय, भूमाफियांचा उच्छाद लक्षात ठेवा. सगळ्या गोरगरिबांच्या जमिनी घेतलेल्या आहेत त्यांनी आणि हाणत्यात, मारत्यात, ठोकत्यात. आता ते भोसलेचं प्रकरण आलेलं आहे, दोनशे अर्ध त्यांनी मारले. काय पैसे उडवतोय, काय काय करतोय, काय सावकारी करून शनी लोकांना हाणतोय, ठोकतोय, लोकांची दातं पाडतोय आणि तो फरार होतो. आणि एक ते खरात म्हणून एक आहे लय बारीवाला, त्याला एका मिनिटात पकडून पोलिसांनी चार पाच गुन्हे टाकून त्याच्यावरती वीस वीस पंचवीस गुन्हे नाही ऐंशी किती गुन्हे टाकलेत. म्हणजे तोंड पण उघडायचं नाही का? तर ह्या राजकारणी असू द्या, नीतिमत्ता हा प्रकार राहिलाच नाही. नीतीने राहायचंच नाही का? सत्याने राहायचं नाही का? सर्वसामान्य माणूस बेहाल झालाय अक्षरशः. असा कुठलाच माणूस नाही की या राजकारण्यांमुळं पिडला गेलेला नाही. सगळे लोक पिडले अक्षरशः राजकारण्यांनी. फक्त ते स्वतः आले की माणूस स्वतःपुरतं घेते आणि तेवढ्यापुरतं त्याचं काहीतरी ठीक आहे बाबा मी माफी मागतो, मग म्हणजे <clears throat> तुमचा गुन्हा नसताना सुद्धा म्हणतो की ठीक आहे माफी मागतो बाबा, पण ठीक आहे मग ते तुम्हालाच घेऊन टाका. म्हणजे लोकांमध्ये लोकांमध्ये एकात्मता नाही आहे, लक्षात ठेवा, एकमत नाही आणि ह्यांच्या विरुद्ध उभं राहण्याची ताकद नाही आहे. ताकद अशासाठी नाही की ह्यांचे इंग्रज सुद्धा मुठभरच होते ना, लक्षात ठेवा, मुठभर इंग्रज होते पण त्यांनी या देशावरती राज्य केलं. तशी हे मुठमुठ असतात या येडी टकोरी चार पाच. आता तुम्ही काही बोला कुणाच्याबद्दल की त्यांची ही मूर्ख निर्लज्ज नालायक कार्यकर्ते, चोरटे, भामटे, बलात्कारी, पिऊन पडणारे, हे तुमच्या विरुद्ध लगेच शस्त्र घेऊन तुमचा खून करायला तयार आहेत, लक्षात ठेवा. आणि ह्यांना मुभा देता येते राजकारण. सगळ्या देशातील राज्यातील सगळ्या समस्यांचं मूळ राजकारणी आहेत, लक्षात ठेवा. कायदे कानून करू शकत नाहीत हे लोक, कारण ह्यांच्याच हात इतके बरबाटलेले आहेत. म्हणून मला सारखं वाटतं की जिथं कुठं राजकारणी दिसला की त्याच्या नडग्या सडका, त्याला हाना मारा चोपा, ही खरं काळाची गरज आहे. हे लोकांना कळणार कधी की ही काळाची गरज आहे. महिलांवरील अत्याचार होतात आणि अत्याचार करणारा खुशाल काय म्हणजे काय. आता तो जयकुमार गोरे आमदार झाला म्हणून काही लगेच कोणाला तरी उचलायचं गोट. अरे तुम्ही तुमच्या चुका मा सत्याने जगाय शिकार आहे.
सत्याने जगायला शिका. सत्याने जगायला फार काही अवघड लागत नाही, पण सत्याने जगत नाहीत, लक्षात ठेवा. फार विचित्र राजकारणी येतं, ह्यांनी देशाला राज्याला मातीत घातलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि खरं सांगतो तुम्हाला, लोक अजूनही म्हणतात, जुनी वयस्कर की ज्यांनी इंग्रजांचं राज्य पाहिलेलं आहे, की ते म्हणतात काठीला सोनं लावून फिर फिरलं तरी तुमचं सोनं चोरी व्हायची भीती नव्हती. मग त्याच्या आता म्हणायची वेळ आली परत एकदा की स्वातंत्र्यापेक्षा पारतंत्र्य बरं. कारण ह्या स्वातंत्र्य झालंय कोण? हे राजकारणी झाले ना स्वातंत्र्य फक्त. तुम्ही गुलामगिरीतच अजून. समाज गुलामगिरीमध्ये आहे, इथं कुणाचंच काही नाही, लक्षात ठेवा. मी आज पेपरच्या जाहिराती बघतो, चार चार पाच पाच पेपरांची ह्या फायनान्स कंपन्या धडाधड लोकांच्या जमिनीमध्ये रोज एकही दिवस खाडा नाही. तुम्ही विचार करा, चार चार पाच पाच पानांमध्ये एक नाव, त्याची निलावाची रक्कम आणि ते अशी चार चार पाच पाच पानं या रोज, एकही दिवस खाडा नाही, लक्षात ठेवा तुम्ही. तुमच्या जमिनींचा निलाव होतोय, तुमच्या घरांचा निलाव होतोय, तुमचा निलाव झालेला आहे, लक्षात ठेवा. तुम्ही तुम्हाला पाणी सुद्धा मिळत नाही, तुम्ही पाणीपट्टी नाही भरत, तुमचं पाणी कट. जगणं फार अवघड झालेलं आहे महाराज. आणि याच्यामध्ये सगळ्या राजकारण्यांचा आदेश, समाज अत्यंत वाईट परिस्थितीतून चाललेला आहे, लक्षात ठेवा. समाजाचं काय खरं नाही, समाज जागाच नाही आहे. आणि ह्या समाजाने खरं हे राजकारणी असू द्या, शासन आणि प्रशासन, प्रशासनातले लोक, पोलीस फार वाईट आहे. पोलीस लोक इतका पैसा भय भरमसाठ पैसा, काय रस्त्याच्या कडेला गाड्या अडवून सुट्ट, म्हणजे लोकांना सुटका द्यायचीच नाही का कुठूनच. लोकांची एवढी पिळवणूक चाललेली आहे की इंग्रजांनी सुद्धा लोकांची एवढी पिळवणूक केली नव्हती. आता काय सांगायचं तुम्हाला, असं सारखं वाटतं, लोकांना राग येतो की असं चांगलं नाही. पण तुम्हाला खरं सांगतो, हे राज्य चांगलं नाही आणि हे राज्यकर्ते अजिबात चांगले नाही. तर हे हे गुंड आहेत, कुठल्या तरी बलात्काराशी याचा संबंध आहे सगळे. क्वचित एखादा सुटला तर सुटत नाही तर नाही, पण मला वाटत स जिकडं आत्ता जस्ट कुठं आंदोलन झालं राजकारण्यांचा हात, कुठं गँगवार झालं राजकारण्यांचा हात. बरं होतानी नसला तरी माणूस त्यातला एक तर त्यांचा आहेच, राजकारणाशी संबंधित कार्यकर्ता अमुक तमुक. बरं, ह्याच्यानंतर त्याला जे गुन्हा व्हायला पाहिजे गुन्हा होतच नाही. मग त्या गुन्ह्याला जे शिक्षा व्हायला पाहिजे शिक्षा होत नाहीत, कायदे कमजोर झालेले आहेत. एन्काउंटरचे कायदे आणा. दोन हजार वर्षापूर्वी आपल्या देशाची लोकसंख्या किती होती आणि त्यावेळेचं दंडविधान काय होतं. आता भरमसाठ एक कोटी लोकांना फाशी व्हायला पाहिजे फक्त महाराष्ट्रामध्ये, मी सांगतो तुम्हाला, एक ते दोन कोटी लोक अकरा कोटी लोकसंख्या आहे ना महाराष्ट्राची, बारा कोटी, एक ते दोन कोटी लोकांना फाशी व्हायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जर खरंच हा कायदा आला तर मला वाटत नाही की एकही आमदार, एकही खासदार, एकही मंत्री, एकही नगरसेवक, सरपंच, गावाकडे सरपंच लोकांनी दहशत माजवली आहे, लक्षात ठेवा. सरपंच सुटणार नाहीत, पाटील सुटणार नाहीत, लक्षात ठेवा. गुंड माफिया सुटणार नाहीत, बिल्डर सुटणार नाहीत, सगळ्यांना फाशीची शिक्षा होईल. सगळ्यांनी गुन्हे केलेले आहेत, हे गुन्हेगार आहेत, लक्षात. हे कायदा होणं गरजेचं आहे, पण ते करणार नाही तर कारण हे सगळ्यांनाच त्यातमध्ये सगळ्यांनाच फाशी होणार आहे, सुटका नाही तिथं कुणाची. फार वाईट वाटतं, फार दुःख होतं की हिंदू धर्म फार मोठी परंपरा, सनातन वैदिक धर्माची परंपरा आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलंय सत्यमेव जयते, सत्याने जगा, फक्त फक्त सत्याने जगायचे, खोटं बोलायचं नाहीये, लांड्या लबाड्या करायच्या नाहीत, व्यभिचार करायचा नाहीये, बस साध्या साध्या गोष्टी आहेत, हे फक्त करायचं नाही तेवढंच आहे. काय तर ज्यांचं जीवनच, ज्यांची कारकीर्द मेलेल्या मड्यांवरचं लोणी खाण्यात उभी राहिलेली आहे, असे हे सगळे निर्लज्ज नालायक राजकारणी आहेत, लक्षात. त्यामुळं महाराष्ट्राचं काय होणार आहे, महाराष्ट्राचं काय होणार आहे, महाराष्ट्र आहे तिथंच आहे, त्याचा जो भूभाग असतो तो, पण त्याची लक्तर काढण्याचं जर काम कोणी करत असेल तर हे राजकारणी आहेत, हे दीडदमडीचे राजकारणी आहेत, लक्षात ठेवा. त्यांच्यावरती अंकुश पाहिजे. आज मितीला प्रशासनामधील अधिकाऱ्यापासून शिपायापर्यंत म्हणजे दहा हजार कमीत असेल, शिपाईसुद्धा दहा हजार रुपये पाच हजार रुपये रोज कमवायला आलेले आहे. फाईल जातच नाही पुढं. जनतेने पण खोटं करायला नाही पाहिजे. जनतासुद्धा खोटे प्रस्ताव घेऊन जाते, जास्त पैसे देऊन तिथं काहीतरी उद्योग करते. असे प्रस्ताव नाकारता यायला पाहिजे, पण सगळ्यांना वर धास्त, सगळ्यांच्या पाठीशी ज्या राजकारणी आहेत, लक्षात ठेवा. आणि राजकारणी सांगून तीच दिशा पूर्व. वाटोळं केलं अक्षरशः महाराष्ट्रातल्या जनतेचं वाटोळं केलं. जनता त्या त्या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराज अत्यंत जगात एवढा मोठा राजा झाला नाही आजपर्यंत. रयतेचं राज्य होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं. आणि हे आता ह्या भिकार भंगार नालायक हलकट लोकांचं राज्य आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं जनता कशी भरडली जाऊ शकते, आताचा काळ हा ह्याच्या त्या लेवलपर्यंत पोचलेला आहे, लक्षात ठेवा. फार वाईट वाटतं, फार दुःख होतं, पण सुटका नाही, जनतेची सुटका नाही. कारण वाईट कधी मरत नसतं, लक्षात ठेवा. ते कायम जीव, ते कायम ते त्याला गवत असतं ना, ते <clears throat> त्याला काय म्हणतात माहिती आहे ना, झाड, सॉरी आता विसरलो मी शब्द, त्याला झाडवील, झाडवील म्हणतात की झाडवील हे शेतामधले ना काही कामाचं नसतं, पण ते स स शेतामध्ये सारखंच येत असतं इकडं तिकडं. त्याला उचलून फेकलं तरी ते तयार होतं. त्याची मुळी, त्याचा कण, त्याच्या मुळीचा बारीक कणातला कण जरी शिल्लक राहिला ना तरी ते झाडीला फुटवा असतो, तो असा तो कायम फुटत असतो. जय श्रीराम. राजकारण्यांना हाना मारा ठोका, खरं सांगतोय तुम्हाला, सगळ्या समस्याचं मूळ हे राजकारणी येतं, दुसरा कोणीही नाही. म्हणून मला सारखं वाटतं की या राजकारणी जिथं दिसन त्यांच्या नडघ्या हाना ठोका, दहशत निर्माण करा. जनतेची दहशत वेगळी असते, सामूहिक सामूहिक चांगल्यासाठी, जनता नेहमी चांगल्यासाठी पुढे येत असते, वाईटासाठी कधी पुढे येत नाही. तर जनतेने कायदा हातात घ्यायचं कारण असं आहे की कायद्याचे ज्यांच्या हातात कायदा दिला आहे, पोलीस वगैरे हे सगळं प्र प्रशासनामध्ये लोक, त्यांनी वाट लावून टाकलेली आहे. पोलीस ढिम्म येतं कुशल. अरे एन्काउंटर करा ना अशांचे डायरेक्ट, दनादन हाना ठोका मारा कापा त्यांना, त्यांच्यावर गोळ्या झाडा, एन्काउंटर करायची का पोलिसांनी? दणदणीत पोलीस आहे बाहेर. तुम्ही बाहेर तुम्ही बाहेरच्या देशामधले पोलीस बघा, बाहेरच्या देशांमधले पोलीस तुम्ही फक्त बघा ना, आपल्या इथले बघा ढेर पोटे खाऊन सोदे या म्हणल्या ढेरी झाल्या त्यांच्या, ब ब भ्रष्टाचाराचा पैसा खाऊन खाऊन नुसते आळीमिळी. सर्वसामान्य माणसावरती बघा की लगेच लाठी हल्ला काठी हल्ला, हाणणार ठोकणार सोडणार नाही अजिबात. बारीक बारीक गुन्हेगार, मोठे गुन्हेगार म्हणले की पोलीसच उंदरासारखे. जय श्रीराम.